Star 1 Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चाळीसगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळासाहेब मोरे यांच्यावर त्यांच्या रेल्वे स्टेशनजवळ सिंधी कॉलनी शेजारी असलेल्या ऑफिसमध्ये दिनांक 7 रोजी कारमधून आलेल्या 5 जणांनी अंधाधुंद गोळीबार केल्याने मोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना देवरे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले होते. मात्र पुढील उपचारासाठी नाशिक रवाना करण्यात आले. हल्लेखोर आलेल्या कारमधून पळून गेले. हल्ल्याचे कारण समजू शकलेले नसले तरी पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा असा अंदाज वर्तवला जात आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी नाकाबंदी करत हल्लेखोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केलाय. घटनेची माहिती अशी की रेल्वे स्टेशन सिंधी कॉलनी येथे बाळू मोरे हे आपल्या कार्यालयात बसलेले असताना दुपारी 4:35 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशनकडून एका पांढऱ्या कारमध्ये आलेल्या 5 जणांनी मोरे यांच्या कार्यालयाजवळ कार बाजूला उभी करून त्यातून उतरून बाळू मोरे यांच्यावर कार्यालयात जाऊन हल्लेखोरांनी गोळीबार केला. हल्लेखोरांनी 4 ते 5 गोळ्या झाडल्याचं वृत्त आहे. यात महेंद्र मोरे गंभीर जखमी झाले. कारमधून आलेले हल्लेखोर शांतपणे त्याच कारमधून नारायणवाडीच्या दिशेने पसार झाले. हल्लेखोर CCTV कॅमेरात कैद झाले असून महेंद्र मोरे यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला आणि त्यात ते जखमी झाल्याचं कळताच त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले. मात्र त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याचं कळतंय. झालेल्या गोळीबाराचे कारण अद्याप समजू शकले नाहीये. पुढील तपास चाळीसगाव पोलीस करीत आहे.